श्रोते हो, आपण ट्यून आहात ninety point eight F M कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय एक अभिनव उपक्रम, चला वाचूया समृद्ध होऊया. मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्रीयुत प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद. या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत आहेत प्राध्यापिका JYOTI JOSHI. चला वाचूया समृद्ध होऊया.
श्रोते हो, मी JYOTI JOSHI. पूर्वीचा एक जमाना होता, आजचाही एक जमाना आहे. या दोन जमान्यामधील तफावत म्हणजे केस भादरणे ते केशभूषा. ऐकूया श्री प्रसाद कुळकर्णी लिखित प्रासंगिक प्रसाद या ललित लेखसंग्रहातील लेख, केस भादरणे ते केशभूषा. पूर्वी अमुक अमुक यांचं केशकर्तनालय अशा नावांच्या पाट्या असायच्या. आता तेच झकपक होऊन त्याचं सलून असं नामकरण झालं. आत शिरताच वातानुकूलित वातावरण, आरामदायी खुर्च्या, आपल्या मागे पुढे चकचकीत व चेहरा स्पष्ट दिसणारे भले मोठे आरसे, सुंदर सजावट, वाद्यसंगीताची वाजणारी धून, टेलिव्हिजन, आपल्याला गळ्यापासून अंगावर पांघरले जाणारे सुळसुळीत ॲप्रन, स्वतःचीही केशभूषा केलेले केशकर्तनकार आणि त्यांची आपल्या केसांवरून अलगद फिरणारी आयुध आणि कसबी हात, केस कापून झाल्यावर डुलकी लागणारा मसाज आणि या सगळ्या आनंद मिळणाऱ्या सेवेनंतर त्यांच्या मुखातून येणारा बिलाचा भला मोठा आकडा. तर हे सगळं सगळं काहीही नव्हतं. तेव्हाचा काळ म्हणतोय मी. त्या कर्तनालयात कडक लाकडाच्या आणि कंबर दुखून येणाऱ्या खुर्च्या, पारा उडालेले आरसे, कित्येक दिवसात पाणी दाखवलेलंच नाही अशी जबरदस्त शंका येणारे व गळ्याला करकचून आवळले जाणारे आणि त्याच्या कुबट वासामुळे श्वास घुसमटणारे ॲप्रन आणि मख्ख चेहऱ्याने भादरायला डोकं सज्ज असलेले नाभिक, केस कापताना बोचणारी टोचणारी आयुध असा सगळा सरंजाम असायचा.
अनेकदा नाभिक घरी येऊनच केशकर्तन दाढी करायचे. घरातल्या मुलांसाठी तर त्यांना दर एक दीड महिन्यानंतर येण्याची स्टँडिंग इन्स्ट्रक्शन दिलेली असायची. या बहुतेक नाभिकांचा पेहरावही सारखाच असायचा. काळी टोपी, अंगात बुशर्ट आणि धोतर किंवा लेहंगा, हातात पत्र्याची वरून उघडणारी पेटी. आमच्याकडेही सीताराम नावाचा नाभिक यायचा. मुलांनी केस वाढवून फॅशन वगैरे करणं हे त्या काळात मान्यच नव्हतं. त्यामुळे मुलांचे केस सोललेल्या नारळासारखे भादरले जायचे. सीताराम आला की मला रडायलाच यायचं. म्हणजे भीतीमुळे वगैरे नाही, तर त्याच्या केस कापण्याच्या पद्धतीमुळे. तो उकिडवा बसून आपल्या दोन्ही मांड्यात आमची मुंडी पकडायचा आणि मानेला अगदी रग लागेपर्यंत केस कापत राहायचा. त्याच्या मनाप्रमाणे डोकं भादरून झालं की मुंडी सोडायचा. अक्षरशः जोखडातून मुक्त झाल्यासारखं वाटायचं. डोक्यावर हात फिरवला की शेतात बारीक तण उगवतं तसं ते केस हाताला लागायचे. मानेच्या वर सगळं खरखरीत लागायचं. त्याच्या पेटीत कटकट कटकट आवाज येणारं हत्यार असायचं. सुताराकडे नाही का रंधा मारायचं असतं, ज्याने तो लाकूड तासतो, तेच केसांबाबतीत करायचं हे हत्यार. मशीन मारू का असं विचारायचा घरच्यांना. हो हो मार मार. त्याला काही करायची पूर्ण मोकळीक होती. ते केसातून मानेवरून चालायला लागलं की शेतात उगवलेलं नको असलेलं तण साफ होतंय असा फील यायचा. त्यानंतर एका काळ्या तळव्या एवढ्या चामड्या पट्टीवर वस्त्रा नावाचं सुरीसारखं हत्यार चटकपटक फिरवून त्याने कानामागून आणि डोक्याच्या चारही बाजूने शिल्लक राहिलेले बारीक तण साफ करून सगळं गुळगुळीत करायचा. त्याच्याकडे जस्ताची एक वाटी असायची. त्यामध्ये तो फक्त गरम पाणी मागायचा. खाली एक वर्तमानपत्र अंथरलं की सुरू. त्यावेळी डेटॉल, ब्लेड बदलणारे वस्त्रे, आयुध निर्जंतुक करणे अशा लाडांना पूर्णपणे फाटा दिलेला असायचा. सगळंच निर्मळ स्वच्छ. केस भादरणे आणि दाढी करणे याशिवाय केसांचे कसलेही लाड पुरवले जात नसत. आज मुलांना सलूनमध्ये बसवल्यावर तो कर्तनकार त्याच्याशी गोड बोलतो. त्याला खुर्चीवर आणखी एक मऊ गादी ठेवून अलगद उंचावर बसवलं जातं. त्याच्या अंगाभोवती ॲप्रन हळुवारपणे लपेटला जातो. त्या मुलाचे मम्मी किंवा पप्पा बाजूला उभे राहून कर्तनकाराला सूचना देत असतात. बाजूचे जास्त कापू नका हं, किंवा वरचे राहू दे ना बेटा. मग बेटा होकारार्थी मान हलवतो. लगेच ओके बेटा, ठीक आहे ना.
किती भाग्यवान आजची पिढी, त्यांना विचारून केस कापले जातात. आमच्या लहानपणी आम्हाला चॉईसच नव्हता. काळाचा महिमा, दुसरं काय. आज केस कापले की अंगावर नॅपकिन पांघरून दाढी करताना मागे डोकं टेकायला छानसं मऊ टेकन. कुणी केसांना डाय करतंय तर कुणी चेहऱ्याला फेशियल करून घेतंय. कित्येक चेहऱ्यांकडे पाहून विचार येतो, असा फारसा काय फरक पडणार आहे फेशियल करून यांच्या दिसण्यामध्ये. आणि घरी आल्यावर हा विचार मी हिच्याकडे बोलूनही दाखवतो. त्यावर लगेच ही म्हणते, तुला ना स्वतःला काही चांगलं करून घ्यायचं नसतंच, फक्त दुसऱ्यावर कमेंट करत राहायचं बस. आता यामध्ये एवढं चिडण्यासारखं काय हेच मला कळत नाही. अहो, माझ्या लेकीच्या लग्नापूर्वी हिने मला फेशियल की क्लीनअप म्हणजे चेहरा गोमटा करण्याला जे काही म्हणतात ते करून घ्यायला सांगितलं. मीही आज्ञा प्रमाण मानून लगेच सलूनकडे कूच केलं. दीड दोन तास खर्चून आणि विविध प्रकारची क्रीम माझ्या चेहऱ्यावर चोपडून माझा खिसा हलका झाल्यावर उत्सुकतेने आरशात पाहिलं, पण माझा चेहरा पहिल्यासारखाच दिसत होता. मी फारच नर्वस झालो. माझ्या चेहऱ्यावरचे भाव ओळखून तो सलूनवाला म्हणाला, साब एक बार करके कुछ फर्क नहीं पड़ेगा, हर महीने आ जाना, फिर देखो आपका फेस एकदम ग्लो करेगा. मी मनात म्हटलं, मग हे आधी सांगायला काय झालं होतं साल्या वेड्या, माझे आजचेही पैसे वाचले असते ना. आता आमचा चेहरा आणि चेहऱ्याचा रंग तो काय आणि तो ग्लो होऊन होऊन होणार किती. मी त्याच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष न देता झालेले भरमसाठ पैसे त्याच्या हातावर टेकवून घरी आलो. झालं. घरी येताच माझ्याकडे पाहून ही म्हणाली, काय रे आलास करून की अजून गेलास नाहीयेस सलूनमध्ये? म्हणजे ही सहज चौकशी होती की टोमणा, हे एकदमच झालं. असो, आता डोक्यावर फार केसही उरलेले नाहीत. आपल्या आयुष्यातून कायमचे निघून गेलेले आप्त स्वकीय त्यांनीही निरोप घ्यायला सुरुवात केली आहे. आजही दोन तीन महिन्यांनी सलूनमध्ये जाऊन बसतो. तो पाच दहा मिनिटातच थोडेफार असलेले आणि वाढलेले केस कापून देतो, पण अजूनही पैसे मात्र तेवढेच घेतो आणि याचंच वाईट वाटतं. श्रोते हो, खुसखुशीत भाषा शैली हे श्री प्रसाद कुळकर्णी यांच्या शैलीचे वैशिष्ट्य हे नेमकेपणाने या लेखातून जाणवते आणि बदललेला जमाना आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. धन्यवाद.
चला वाचूया, समृद्ध होऊया. श्रोते हो, या उपक्रमाअंतर्गत मुंबई येथील प्रसिद्ध लेखक, निवेदक आणि सूत्रसंचालक श्रीयुत प्रसाद कुळकर्णी यांचं नुकतंच प्रकाशित झालेलं पुस्तक प्रासंगिक प्रसाद या पुस्तकातील ललित लेखांचं वाचन आपल्यासाठी सादर करीत होत्या प्राध्यापिका JYOTI JOSHI.
शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी, शारदा कृषी वाहिनी.